चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या. आपण यात थोडे मीठ टाकून घेऊ, म्हणजे चपात्या आपल्या छान लागतात. मैत्रिणींनो, गहू कोणताही असो, पण पीठ मळण्याची अशी पद्धत वापरली ना तर चपात्या खूप छान मऊ येतात. पीठ मळताना आहे ना थोडं थोडं पाणी टाकायचं. आणि उंडा असा दाबून मळायचा, म्हणजे एकजीव करायचा. मैत्रिणींनो, पीठ मळताना कधीही आपला हा जो भाग असतो ना मनगटाचा, त्याच्याने जोर लावायचा. मी कणिक मळताना थोडी कडकच मळते. वरून असे हातात थोडे थोडे पाणी घेऊन मी असे कणिकला असे दाबते, थोडे थोडे पाणी लावते कणिकला. कणिक मळून झाल्यानंतर आपण त्याला असे छान परत आपण तेल लावून मस्त मळून घेऊ. जितकी कणिक छान मळली गेली तितक्या चपात्या आपल्या खूप छान येतात. कणिक मळल्यानंतर 10 मिनिटांनी पोळ्या करायच्या, म्हणजे कणिक छान आपली मुरते. पहिले असा हा छोटा उंडा आपण असा थोडा तेल लावून असा चोळून घेऊ पोळपाटावर. मग त्याची छोटी पुरी असते ना त्याचा तसा आकार बनवून घेऊ आपण.
असं बनवून घ्यायचं आहे. लाटताना कधी अशा हलक्या हलक्या हाताने असे काठ असतात ना, तशी चपाती आपली अशी फिरवायची काठाकाठाने. आणि हलक्या हाताने लाटायची, म्हणजे अशी बरोबर गोल गोल फिरते. चपाती शेकताना कधीही गॅस आपण फुल करून घ्यायचा आहे व थोडासा आपण त्याच्यावर तेल पहिले असं टाकून घ्यायचं आहे. तवा तापला का मगच आपण चपाती त्याच्यावर टाकू. अशी खालची साईड पूर्ण झाली का मगच आपण उलटी करायची आहे. कॉटनचा कपडा असतो ना, त्याच्याने असे छान शेकायची आहे थोडं तेल लावून. जेव्हा आपण अशी काढतो ना तेव्हा थोडी अशी वाफ काढून घेऊ. अशी आपण पाटीमध्ये अशी वाफ काढून घ्यायची आहे, मग डब्यात ठेवू, म्हणजे चपाती मस्त नरम राहते, मऊ राहते 2 दिवस.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकताय चपात्या आपल्या किती अशा मऊ आलेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत. तर हा छोटासा व्हिडिओ माझ्या मैत्रिणींसाठी मी बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.